नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GKwaliMadam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत धर्मादाय आयुक्त भरती या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. मित्रांनो, धर्मादाय आयुक्त भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अकरा नऊ दोन हजार पंचवीसपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि तीन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत फॉर्म भरायची शेवटची तारीख दिलेली आहे. जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घेणे. ही जाहिरात एकशे एकोणऐंशी पदासाठी आहे. यामध्ये वरिष्ठ लिपिक निरीक्षक ही पदे आहेत आणि यामध्ये काही क्लास वनची पण पदे आहेत. तरी तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घेणे. चला तर आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्र धर्मादाय आयुक्त कार्यालय कोणत्या कायद्यांतर्गत कार्य करते? ऑप्शन आहे ए आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट, बी सार्वजनिक विश्वस्त कायदा एकोणीसशे पन्नास, सी भारतीय दंड संहिता अठराशे साठ, डी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सार्वजनिक विश्वस्त कायदा एकोणीसशे पन्नास. महाराष्ट्र धर्मादाय आयुक्त कार्यालय सार्वजनिक विश्वस्त कायदा एकोणीसशे पन्नास या कायद्यांतर्गत कार्य करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, धर्मादाय आयुक्त यांची नियुक्ती कोण करते? ऑप्शन आहे ए राज्यपाल, बी मुख्यमंत्री, सी राज्य सरकार, डी जिल्हाधिकारी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राज्य सरकार. धर्मादाय आयुक्त यांची नियुक्ती राज्य सरकार करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, सार्वजनिक, धार्मिक व धर्मादाय संस्थांची नोंदणी कोठे केली जाते? ऑप्शन आहे ए पोलीस स्टेशन, बी जिल्हाधिकारी कार्यालय, सी धर्मादाय आयुक्त कार्यालय, डी महसूल कार्यालय. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी धर्मादाय आयुक्त कार्यालय. सार्वजनिक, धार्मिक व धर्मादाय संस्थांची नोंदणी धर्मादाय आयुक्त कार्यालयात केली जाते. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, धर्मादाय आयुक्त कार्यालय मुख्यत्वे कोणत्या कामाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए करवसुली, बी धार्मिक व धर्मदाय संस्थांचे नियमन, सी शिक्षणाचे नियोजन, डी न्यायदान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, धार्मिक व धर्मादाय संस्थांचे नियमन. धर्मादाय आयुक्त कार्यालय मुख्यत्वे धार्मिक व धर्मदाय संस्थांचे नियमन या कामाशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. सार्वजनिक विश्वस्त कायदा महाराष्ट्रात कधी लागू झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे एकोणपन्नास, बी एकोणीसशे पन्नास, सी एकोणीसशे एक्कावन्न, डी एकोणीसशे साठ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पन्नास. सार्वजनिक विश्वस्त कायदा महाराष्ट्रात एकोणीसशे पन्नास साली लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. धर्मादाय आयुक्तांच्या नियंत्रणाखालील सर्वात मोठे काम कोणते? ऑप्शन आहे ए धार्मिक संस्थांचे दैनंदिन व्यवस्थापन, बी विश्वस्त मंडळाच्या खात्यांची तपासणी, सी न्यायालयीन खटले चालविणे, डी शाळांचे निरीक्षण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विश्वस्त मंडळाच्या खात्यांची तपासणी. धर्मादाय आयुक्तांच्या नियंत्रणाखालील सर्वात मोठे काम विश्वस्त मंडळाच्या खात्यांची तपासणी करणे हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक सात. धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे मुख्यालय महाराष्ट्रात कोठे आहे? ऑप्शन आहे A Pune, B Mumbai, C Nagpur, D Aurangabad. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई. धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे मुख्यालय मुंबई येथे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. सार्वजनिक ट्रस्टची नोंदणी झाल्यानंतर त्यांना कोणता क्रमांक मिळतो? ऑप्शन आहे ए आधार क्रमांक, बी नोंदणी क्रमांक रजिस्ट्रेशन नंबर, सी पॅन क्रमांक, डी कर क्रमांक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नोंदणी क्रमांक रजिस्ट्रेशन नंबर. सार्वजनिक ट्रस्टची नोंदणी झाल्यानंतर त्यांना नोंदणी क्रमांक रजिस्ट्रेशन नंबर मिळतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ.
धर्मादाय आयुक्त यांच्या अखत्यारीत खालीलपैकी कोण येतो? ऑप्शन आहे ए मंदिर, बी शाळा, सी रुग्णालय, डी वरील सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. धर्मादाय आयुक्त यांच्या अखत्यारीत मंदिर, शाळा, रुग्णालय ही सर्व येतात. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. धर्मादाय आयुक्त यांच्या अधिकाराखालील कार्यालयाला इंग्रजीत काय म्हणतात? ऑप्शन आहे A Charity Commissioner Office, B Donation Office, C Religious Affairs Office, D Trust Control Office. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चॅरिटी कमिशनर ऑफिस. धर्मादाय आयुक्त यांच्या अधिकाराखालील कार्यालयाला चॅरिटी कमिशनर ऑफिस असे म्हणतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. धर्मादाय आयुक्त कार्यालयात ट्रस्ट नोंदणी कोणाद्वारे केली जाते? ऑप्शन आहे ए अर्जदाराने अर्ज सादर करून, बी सरकारकडून आदेशाने, सी पोलीसकडून नोंद, डी महसूल नोंदणीद्वारे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अर्जदाराने अर्ज सादर करून. धर्मादाय आयुक्त कार्यालयात ट्रस्ट नोंदणी ही अर्जदाराने अर्ज सादर करून केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. धर्मादाय आयुक्त यांच्या अधीन किती विभागीय आयुक्त कार्यालये कार्य करतात? ऑप्शन आहे ए तीन, बी सहा, सी नऊ, डी बारा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नऊ. धर्मादाय आयुक्त यांच्या अधीन नऊ विभागीय आयुक्त कार्यालये कार्य करतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक तेरा. विश्वस्त मंडळातील उत्पन्न व खर्चाचा हिशेब कोणाला सादर करावा लागतो? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी पोलीस अधीक्षक, सी धर्मादाय आयुक्त, डी न्यायालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी धर्मादाय आयुक्त. विश्वस्त मंडळातील उत्पन्न व खर्चाचा हिशेब धर्मादाय आयुक्त यांना सादर करावा लागतो. आता यानंतरचा पुढचा व महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा.
धर्मादाय आयुक्त कार्यालयात नोंदणीकृत संस्थांना कोणते फायदे मिळतात? ऑप्शन आहे ए कायदेशीर संरक्षण, बी कर सवलत, सी सार्वजनिक विश्वासार्हता, डी वरील सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. धर्मादाय आयुक्त कार्यालयात नोंदणीकृत संस्थांना कायदेशीर संरक्षण, कर सवलत, सार्वजनिक विश्वासार्हता हे फायदे मिळतात. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. धर्मादाय आयुक्त कार्यालय कोणत्या प्रकारचे खटले हाताळते? ऑप्शन आहे ए विश्वस्त मंडळातील वाद, बी कौटुंबिक खटले, सी फौजदारी खटले, डी वाहतूक खटले. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विश्वस्त मंडळातील वाद. धर्मादाय आयुक्त कार्यालय हे विश्वस्त मंडळातील वाद या प्रकारचे खटले हाताळते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सोळा. सार्वजनिक विश्वस्त कायद्याअंतर्गत ट्रस्ट नोंदणी किती दिवसात करावी लागते? ऑप्शन आहे ए तीस दिवस, बी साठ दिवस, सी नव्वद दिवस, डी एकशे वीस दिवस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी साठ दिवस. सार्वजनिक विश्वस्त कायद्याअंतर्गत ट्रस्ट नोंदणी ही साठ दिवसात करावी लागते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सतरा. धर्मादाय आयुक्त कार्यालय कोणत्या कायद्याअंतर्गत दान व देणगीवरील नियंत्रण ठेवते? ऑप्शन आहे ए भारतीय पुरावे कायदा, बी सार्वजनिक विश्वस्त कायदा, सी कर कायदा, डी संविधान. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सार्वजनिक विश्वस्त कायदा. धर्मादाय आयुक्त कार्यालय सार्वजनिक विश्वस्त कायद्याअंतर्गत दान व देणगीवरील नियंत्रण ठेवते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. धर्मादाय आयुक्त हे कोणत्या प्रकारचे अधिकारी असतात? ऑप्शन आहे ए न्यायिक अधिकारी, बी कार्यकारी अधिकारी, सी पोलीस अधिकारी, डी महसूल अधिकारी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कार्यकारी अधिकारी. धर्मादाय आयुक्त हे कार्यकारी अधिकारी असतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक एकोणवीस. ट्रस्ट नोंदणीसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक असतात? ऑप्शन आहे ए विश्वस्तांचा ठराव, बी उत्पन्न खर्च पत्रक, सी विश्वस्तांचा सही केलेला करार, डी वरील सर्व.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. ट्रस्ट नोंदणीसाठी विश्वस्तांचा ठराव, उत्पन्न खर्च पत्रक, विश्वस्तांचा सही केलेला करार ही सर्व कागदपत्रे आवश्यक असतात. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए, दान व देणग्या गोळा करणे, बी, धार्मिक व धर्मदाय संस्थांची पारदर्शकता राखणे, सी, पोलिसांना मदत करणे, डी, सरकारी कर वसुली करणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, धार्मिक व धर्मदाय संस्थांची पारदर्शकता राखणे. धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे मुख्य उद्दिष्ट धार्मिक व धर्मदाय संस्थांची पारदर्शकता राखणे हे आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.